नमस्कार मित्रांनो, मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. तर मित्रांनो, हा आपण हाळी बैल बाजारचा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ हा खूप छान झालेला आहे. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू.
भैया नमस्कार.
नमस्कार.
कोणत्या गावचे आपण?
मेकर.
मेकरचे. बरं, हे जोड आणला का आज?
हा.
दादाला कसं हे?
1 4 1 6.
एक चार. कोणता चार आहे? पलीकडा चार, अलीकडा सहा दात आहे. मित्रांनो बघून घ्या, जबरदस्त जोड आहे. पांढरा पांढरा कलर आहे, एकदम टॉप क्वालिटीचा फुल तयारीचा जोड आहे. बघून घ्या मित्रांनो, अलीकडा काळ्या पांढऱ्या कलरमधला आहे, पलीकडा पांढरा पांढरा कलर आहे जास्त. बरं, किमतीला काय सांगायचे?
2.10.
2.10 सांगायचे. बरं, किमतीत कमी जास्त होतील ना?
होतील होतील.
बरं, बैल गरीब आहेत का?
गरीब होते एकदम.
पूर्ण गॅरंटी आहे का बैलाची?
पूर्ण कामाची गॅरंटी गरीब.
बरं बरं, तुमचा नंबर सांगा एकदा.
89 51 00 5164.
89 51 00 5164. ठीक. ह्या जोड्याचे काय सांगायले बरं?
त्यांचे सांगायला 1.90.
1.90. दाताला कसे द्या?
6-6.
सहा सहा दात का दोन्ही पण?
हो हो, कामाला नंबर एक.
कामाला कसे दे?
गरीब, लई गरीब.
बैल गरीब गरीब आहेत ना? बरं बरं. हे जोड
ओ पकड.
ह्याची काय सांगायची?
त्यांचे सांगितलं 1.75.
1.75 सांगायले. दाताला दोन्ही चार चार झालेले.
हो, चार चार दात, चार चार.
बरं मित्रांनो बघून या, काळ्या बांड्या कलरमध्ये आहेत, पूर्ण मोठ्या मापाचे बैल आहेत.
हो, घेऊन ये प्युअर.
प्युअर देऊन. ह्या जोडाच काय सांगायचं?
त्यांची 1.10.
1.10 सांगायचे.
हो, चार चार दात.
चार चार दात. कामाला कशी दे?
कामाला नंबर एक, पूर्ण गरीब.
पूर्ण गरीब बैल, लहान लेकरांना कोणी सोडू द्या, काहीच अडचण नाही.
हो हो,
मित्रांनो बघून घ्या, लहान लेकरांना सोडू द्या, काही अडचण नाही. हे जोडाची 2.5 लाख.
त्यांची 2.5 लाख.
मित्रांनो बघून घ्या, घोड्यासारखा एकदम टाईट, चार चार दात, एकदम टाईट बैल जोड आहे.
चार चार दात.
पूर्ण छाटे बघून घ्या, पूर्ण गोमटाला कमळाला एकदम जबरदस्त जोड आहे, एकदम घोडा टाईप बैल जोड आहे. यांची काय म्हणली किंमत?
2.5 लाख.
2.5 लाख सांगायला यांची.
हो, घेऊच ना.
फायनल कुठपर्यंत सोडणार ही जोड? कमी जास्त होते.
हो, नंबर सांगतो थांबा.
नंबर सांगायला. हो सांगा.
नंबर सांगायला, नंबर सांगा ते माझा.
सोड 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 सोड.
हा आहे.
घ्या नंबर 7387 01 9106.
सांगा. 7387 01 9106. मित्रांनो बघून घ्या मागून पुढून जोडी. कोणते? बरं बरं.
भैया, काय सांगा या बैलाचे?
कोणते?
हे एकल गाय का?
हा, एक.
ह्याचे काय सांगायचे?
75.
75. दाती? दाती आलेला आहे. बरं, कामाला कसं आहे? पूर्ण गॅरंटी आहे. ह्या जोडाची काय सांगायची?
एक 3.25.
किती?
3.25 लाख.
3.25 लाख सांगायचे. बघून घ्या मित्रांनो, पिवळ्या कलरमध्ये आहे. चार चार जाते ना? बघून घ्या मित्रांनो, फुल तयारीवरचा जोड आहे. एकदम सारखा जोड आहे दोन्ही पण. मागून पुढून बघून घ्या. कामाला कसे बरं? बरं, गरीब आहेत का बैल? बरं, पूर्ण गॅरंटी राहील. तुमचा नंबर सांगा एकदा.
9284.
9284.
75.
75.
82 89.
82.
89.
89. गाव कोणतं म्हणजे आपलं? ठीक आहे, वसमत का? बरं. का ह्याची काय सांगायची?
61.
160 सांगायची. दाताला कशी?
आलेत नाही.
नेटकी आली आहेत आता. बरं मित्रांनो, बघून घ्या, मोठ्या मापात जोड आहे, सारखा जोड आहे, काळा बांडा कलर आहे. ह्या समोरच्या जोडीची?
145.
145 सांगाय. दाती कशी ते? दोन्ही सहा सहा झाले इथं. कामाला कशी ते जोड? गॅरंटीच आहे. पलीकडे लाल मांडा?
त्यांची 155.
155. दाताला कशी ती?
ते सहा अलीकडलं.
अलीकडला सहा, पलीकडला?
आल्या.
आलेला आहे. बरं, कामाला चांगली आहे का?
फुल गॅरंटी.
बरं बरं. पलीकडे हे जोड?
त्यांचे 95.
95,000. हे कसे कामाला?
लावून घे.
बरं, लावून देणार कामाला.
चार चार.
दाताला चार चार दात. पलीकडला एकल का?
ती जोड सिंगल करायला.
सिंगल आहे का? त्याची काय सांगायली पलीकडे जोडीची?
जोडीची 1 2 लाख.
175. तुमचा नंबर सांगा एकदा.
7448.
7448.
2376 14.
2376 14. ठीक आहे मित्रांनो, बघून घ्या मागून पुढून यांची धावून. मित्रांनो, बघून घ्या, हा लाल कंधार जोड आहे दोन्ही. पूर्ण खांद्याला शिंगाला पूर्ण सारखा आहे. मोठ्या मापात जोड आहे लाल कंधारीमध्ये, बघून घ्या. फुल तयारीवरचा मित्रांनो जोड. बांधा. मागून पुढून बघून घ्या मित्रांनो यांच्या धावून. काय सांगा जोडीची किंमत? 170 सांगा. दादाला कशी आहे आता?
दोन दोन.
दोन दोन दात. कामाला ह्याला कसं जोडी?
कामाला अवतार सगळ्याला.
बैल गरीब आहेत का?
गरीब आहे.
बरं बरं. मित्रांनो, बघून घ्या, देवणी जोड आहे. मोठ्या मापाचा, हाईटला याला पूर्ण बघून घ्या, मागच्या पुढच्या पायामध्ये ते बघून घ्या. पूर्ण गॅरंटी राहील ना बैलाची?
गॅरंटी.
नंबर सांगा आपल्यावाला एकदा.
9730.
9730.
35.
35.
43.
43.
46.
46. नाव काय आपलं?
दोनराम मावळे, साकोळ.
गाव साकोळ का? ठीक आहे.